आणि आज ज्यांची विशेष उपस्थिती लाभली असे येवला तालुक्याचे मोठे उद्योगपती, आणि उद्योगपती असून सुद्धा यत्किंचितही अहंकार ज्यांच्यात नाहीये, नम्र झाला भूता आणि त्याने कोंडिले अनंता, त्यांच्या विनम्रता हे त्यांचं वैभव आहे. असे आमचे लहान सहान आमच्यात वयात लय डिफरंट आहे, पण कधी आबा आहे ना गोरख आबा, तुम्ही पण अनुभवला असेल, पोरग 15 वर्षाचा असू द्या नाही तर 70 वर्षाचा म्हातारा माणूस असू द्या, असं बोलणार की मित्रासारखंच. तर असे आमचे येवला नगरीचं वैभव, प्रसिद्ध उद्योगपती, वारकरी व्यक्तिमत्व गोरख आबा पवार हे देखील या ठिकाणी आज माझ्यासोबत उपस्थित आहे. गोरख आबांचं धार्मिक, सामाजिक सगळ्या बाजूने अजून कुठल्या पक्षाचा शिक्का नाही त्यांच्यावर, पण कामं इतकी उभी करून ठेवली, जनसामान्यांपर्यंत त्यांचं काम पोहोचलेलं आहे. असे आमचे धर्मनिष्ठ असणारे, हिंदू धर्माचा प्रचंड अभिमान असणारे मनोज जरांगे पाटलांवर लय प्रेम आहे आबांचं. तर असे आपले गोरख आबा पवार, त्यांचे मनापासून धन्यवाद व्यक्त करतो.